रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. Shital Tai Tandale YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. नर्मदा परिक्रमेचा उत्तर तट या ठिकाणी सुरू झालेला आहे. समुद्र पार केला, समुद्राहून आम्ही आंबेटा या गावामध्ये आलो. त्या ठिकाणी एक दिवस मुक्काम केला. सकाळी उठल्यानंतर स्नान संध्या झाल्याच्या नंतर भगवान भोलेबाबाच्या दर्शनाला आम्ही गेलेलो आहोत. आतमध्ये मंदिरात, आश्रमात हे सुंदर मंदिर होतं भोलेबाबांचं. त्या ठिकाणी आलो, भगवंताला प्रार्थना केली, दर्शन घेतलं. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलाशवाला, शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला, शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. बोली भोलेनाथ की जय. बघा हे सुंदर आश्रम, या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. पहिला मुक्काम होता. या ठिकाणी सदाव्रत होतं. सदाव्रतमध्ये ते आश्रमातील जे महात्मा आहेत ते आम्हाला सीधा देतील. आम्ही स्वतःच्या हाताने स्वयंपाक बनवून खाल्लेला आहे. त्याला सदाव्रत या उत्तर तटावरती नियम आहे. खूप ठिकाणी आश्रमात सदाव्रत मिळलं जातं. तर सुंदर असा असा मुक्काम झाला. आता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. तर बघा या ठिकाणी चालत असताना हायवे लागतो, मोठा रोड लागतो. त्या रोडने आम्ही चालत आहोत. इकडं आपण पाहू शकता लाईट्स वगैरे दिसतात, मोठे मोठे बिल्डिंग दिसतात. तर त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तर गव्हर्मेंट कंपन्या आहेत. सगळीकडं प्रदूषण आहे. बाजूला इकडून एका बाजूला मैया वाहतात, एका बाजूला समुद्र आहे. दोन्ही काठावर दोन आणि मध्ये हा जो रोड जात आहे. तर बघा आपण पाहू शकता नर्मदा मैया आणि समुद्राचं या ठिकाणी संगम झालेला आहे. दोघं एकमेकात मिसळले. मैया या ठिकाणी संपूर्ण झाल्या, म्हणजे मैयाचे चरणच म्हणल्या जातात. विराट रूप मैयाचं या ठिकाणी दिसतं आपल्याला, आपण पाहू शकता. बघा मैयाचं हे विराट रूप, मैयाचं हे चरणच आहेत, म्हणून आपण या ठिकाणी प्रणाम करू मैयाला. मैया या ठिकाणी संपूर्ण झालेले आहेत आणि समुद्रासोबत एकरूप झाल्यात. पुढे उत्तर तट मैयाचा आता सुरू झालेला आहे. दक्षिण तट पार करून आम्ही या ठिकाणी या बाजूला आलेलो आहे उत्तर तटाला, आणि ही उत्तर तटातून मैया वाहत आहेत. तर आपण सर्वजण या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. बघा खूप नावा आहेत, या नावेनं पलीकडच्या तटावर जाता येतं.
आणि चालत चालत आम्ही आता आमच्या रात्रीच्या मुक्कामापर्यंत येऊन पोचलो. भाडभूत नावाचं हे गाव आहे. या गावामध्ये आम्ही रात्री मुक्काम केला. इथूनही सकाळी निघालो. तर हे सकाळचं दृश्य आहे. उत्तर तटावरचा दुसरा दिवस आहे. महादेवाचं मंदिर आहे. इथं जास्त काही सोय नव्हती. जर कोणी परिक्रमावासी येत असतील तर त्यांनी या ठिकाणी अजिबात राहू नये. थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मोठा एक आश्रम मिळतो. त्या ठिकाणी कुंभमेळा भरला जातो. जसं की नाशिकला कुंभमेळा भरतो, आपल्या इकडं उज्जैनला, त्याचप्रमाणे हे एक स्थान आहे नर्मदा परिक्रमेमध्ये. नर्मदा काठावरती, नर्मदा मैयाच्या तटावरती एक कुंभमेळा भरला जातो आणि ते म्हणजे हे भाडभूत नावाचं गाव आहे तिथे. तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो भरूच या ठिकाणी. चला मंडळी, पुढे जाऊया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.